लाडकी बहीण योजनेत चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांची घुसखोरी, बिरसा फायटरची कारवाईची मागणी. मुख्यमंत्री लाडकी बहीण महिलांच्या योजनेत पुरुषांनी घुसून लाभ घेतलेल्या पुरुषांची सखोल चौकशी करून रक्कम वसूल करून कायदेशीर कडक कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार, महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, पत्रकार मंगेश वळवी, बिरसा फायटर जुगनी गाव शाखेचे अमिताभ वळवी, गणपत वळवी, गुलाबसिंग पाडवी, पोहल्या पाडवी आणि आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणं आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आली. या योजनेत राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयाचा आर्थिक लाभ डीबीटीद्वारे देण्यात येतो. या लाभासाठी फक्त विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला व कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला पात्र असते. लाभार्थी कुटुंबातील उत्पन्न दोन पूर्णांक पन्नास लाखांपेक्षा जास्त नसावं अशी अट असताना महिलांच्या नावानं काही पुरुष या योजनेचा लाभ घेत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. एकूण चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं उघड झालंय. त्यामुळे अठ्ठेचाळीसशे कोटींचा घोटाळा या योजनेत झालेला आहे. महिलांच्या या योजनेत पुरुष घुसलेत कसे हा मोठा प्रश्न निर्माण होतो. तसेच ज्या महिला नोकरी करतात, ज्यांचं कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक आहे, अशा महिलांनीही लाभ घेतलाय. लाडकी बहीण योजना ही फक्त महिलांसाठी योजना असताना चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी या योजनेत घुसून बेकायदेशीररित्या दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ घेतलाय. त्यांनी शासनाची दिशाभूल करून आर्थिक फसवणूक केली. म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत घुसून लाभ घेतलेल्या पुरुषांकडून रक्कम वसूल करून कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली.
महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, स्वावलंबासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी व पोषणामध्ये सुधारणा होण्यासाठी महाराष्ट्र सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेमध्ये विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना दरमहा पंधराशे रुपये डी बी टीद्वारे आर्थिक मदत दिली जाते. ही जी योजना आहे ही फक्त महिलांसाठी आहे. या योजनेमध्ये फक्त महिलाच लाभ घेऊ शकतात, परंतु या योजनेमध्ये चौदा हजारपेक्षा अधिक पुरुषांनी लाभ घेतलेला आहे आणि लाभ घेत आहे. ही अत्यंत एक फसवणुकीची, एक मोठ्या घोटाळ्याची घटना घडलेली आहे. महाघोटाळा झालेला आहे. जवळजवळ अठ्ठेचाळीसशे कोटी रुपयांचा हा घोटाळा झालेला आहे. या पुरुषांनी महिलांच्या योजनेचा लाभ घेऊन शासनाची आर्थिक फसवणूक केलेली आहे, दिशाभूल केलेली आहे. म्हणून या योजनेमध्ये पुरुष घुसलेच कसे याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ज्या पुरुषांनी या महिलेच्या योजनेचा दरमहा पंधराशे रुपये लाभ गेले घेतलेला आहे त्यांच्याकडून हे घेतलेले पंधराशे रुपये वसूल करण्यात यावे आणि त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे महाराष्ट्र शासनाच्या मंत्र्यांकडे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.